घे की बापाला जाते तिला.
कापऱ्या
आपण आलोय आता आपल्या साई गणेश मंदिर.
तोले खाते फक्त.
तुम्हाला माहिती आहे कसलं फुल आहे? बादीवाडीतले यंग मॅन.
तीन आहेत ते इरम, तीन.
हे बघा, इरमला मशरूम पण बघायला मिळाले है ना.
ती कुठे बा?
चल आता ना आम्ही देवळामध्ये चाललोय. ठीक आहे, उलपे ठेवायला. <laughs> चला इथनं. हे बघा, हे संजय भाऊचं जुनं घर आहे आणि ते नवीन घर बांधते संजय भाऊचं. चला बोक्या, कुठे चाललंय बघायला? काय आहे?
फुल बघायला जाय.
फुल बघायला. फुल इकडनं बघ, जास्वंद आहे बघ, दिसला का?
हो.
बापाला जाते दिलं बापांनी. चला लवकर चला बोक्या, मच्छर खातील आपल्याला.
विंग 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 विंग. कापऱ्या कापऱ्या
खाली बघ, पडशील. कुठं
एक कोपऱ्या.
आपण आलोय आता आपल्या साई गणेश मंदिरामध्ये. बघा, मस्त मंदिर आहे, छोटंसं मंदिर, सुंदर.
हो तिथे. अरे
हे बघा, ही साईबाबांची पालखी आणि हे आपले नमनाचे मुखवटे बघा.
कशी नाही इरम दिसते.
ही आमची देवी आहे ना. <laughs>
मला तोले खाते फक्त बटी वाळू दे.
तुम्हाला माहिती आहे कसलं फुल आहे हे? प्रियाने बघा असं बंद होतं, त्याच्यातून तिने ओळखलं एवढ्या लांबून. हे आहे सुरणाचं फूल.
सुरणाचं फुल.
हे बघा, असं असतं सुरणाचं फूल.
हे बघा ना, सुरण दिसतं पण आहे खाली.
आणि बघा खाली सुरण आहे, दिसला
कोंब पण आलाय त्याला नवीन.
बघा. आणि दुसरे पण आले शेजारी अजून. तर मित्रांनो, तुम्हाला असं कुठे फुल दिसलं ना, हे अजून मोठं होणार, ओपन आहे ना प्रिया, खूप मोठं होणार.
खूप मोठं होईल आणि उग्र वास येईल त्याला फुलल्यावर.
आणि दिसायला अगदी तुम्हाला अवतार मूवीमधली जी झाडं आहेत ना तसं दिसतं ते, है ना प्रिया?
हम्म.
आणि बघा, हे खाली सुरण आहे.
सुरण आहे त्याला.
आता काढलं, आता एवढं दिसतं, अजून मोठं असणार का आतमध्ये. हे बघा, इथे मशरूमच मशरूम आहेत सगळीकडे.
तिथे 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 तिथे.
<laughs> तुम्हाला जर आपला हा गावातला फेरफटका आवडत असेल ना तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा. गावी आलो ना आपण की अशा खूप वाटा असतात, म्हणजे मेन रस्ता सोडला <laughs> गावातला तर असे बरेच वाटा असतात प्रत्येकाच्या मागील दारातून घरातून. ते दर्शनचं घर आहे, तिथून पण आपण जाऊ शकतो. हे गाण्याचं घर आहे, इथून पण जाऊ शकतो. <laughs>
गोळे गोळे.
हे बघा गण्याची बाग बघा, कितीतरी झाड आहेत बघा. आणि जास्वंद बघा कसले जबरदस्त भरले सर्व.
हो, तीच आलेली का? तिचंच ते होईल.
हे बघा बादीवाडीतले यंग मॅन <laughs> सुरेश काका.
काकी, काकीला बघितलीच नाही मी. हो, आई पण आली आहे.
हे बघा हे सुरेश काकाचं घर आहे बघा.
सौरव सौरव कामावर गेला.
हा
होत.
हे बघा विशाल दाच घर. चला चहा प्यायला आलो.
निघाला.
<laughs> निघालो.
निघालो निघालो म्हणजे आम्ही गेलेलो ते. आजी बरं ना?
खाली निघाला.
नाही, अजून आटपायचं आम्हाला.
नाही ते देवळात गेलेलो.
नाही, माझी वस्तीला जाणार होती ना.
हो.
आता जाऊ थोड्या वेळाने, आटपायचं अजून.
हे बघा या दोन भिंतींच्या मधून चालताना असं वाटतं की हे एकदम सेल्फी वॉलच बनवले आहेत. हा है ना, बापरे काय
बापरे,
हे बघ, हे ते सेम फुल बघ.
उरी व लांबून.
काकी, हे तिळाचं नाही ना?
नाही, तिला तर नाही. हे बघ झाड कसं ते, हे बघ.
हे कसलं?
हे बघा हे आहे
हा, पालन.
मला वाटलं काय ती तिळाची फुलं.
विशालचं घर, अवगुंडे कुटुंबाचं घर.
नाही नाही, ते आम्ही इथे लावायचं ना तिळाची फुलं असं.
दिसते मला इकडनं.
एक नंबर.
गण चला काकी.
आता नाही, फुलं फुलं फुलं. हा हा, ये.
आऊ!
मित्रांनो तुम्हाला जर आपला गावातला फेरफटका आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत मी इरमच्या ट्रेनमध्ये बसतो.
पप्पा, लवकर या, आपली खोटी खोटी तेल येते.